नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका महत्त्वाच्या आणि सध्या दिल्लीत घडणाऱ्या एका महत्त्वाच्या राजकीय घटनेबद्दल बोलणार आहे. मला कळलेल्या अनेक माहितीचं विश्लेषण करून तुम्हाला काही गोष्टीशी मी अवगत करणार आहे. तो विषय आहे म्हणजे गेले दीड दोन महिने सातत्याने गाजणारा भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाच्या निवडीचा प्रश्न. त्या प्रश्नामुळे निर्माण झालेले B J P, R S S म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, गुजराती लॉबी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये जे काही वैचारिक किंवा व्यक्तिगत हेवेदाव्याचं राजकारण, निरनिराळ्या ज्या राजकीय दबावगट असतात त्यांचं राजकारण दिल्लीमध्ये फार जोमाने सुरू आहे. दिल्लीमध्ये सुरू आहे. आर एस एसच्या नागपूरगड म्हणजे नागपूरला आर एस एसचं हेडक्वार्टर्स आहे, तिकडे देखील ते सुरू आहे. आणि आत्ताच एक बातमी मी ऐकली ती म्हणजे आर एस एसचे चीफ हे मला वाटतं कुठे राजस्थानमध्ये आले आहेत आणि तिथे फार मोठ्या ॲक्टिव्हिटीज त्यांनी मीटिंग बोलावलेली आहे. दुसऱ्या बाजूला बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे जे डी यूच्या कार्यकारिणीच्या बैठकीत त्यांनी कार्यकारिणीची बैठक बोलवली आहे जे डी यूची आणि ते त्यासाठी बिहारला आलेले आहेत. निरनिराळ्या रोज नवीन नवीन काही ना काही बातम्या येत आहेत. त्या बातम्या सर्व बातम्यांना बाजूला ठेवून मी फक्त आज फोकस करणार आहे ते एकाच चार अँगलवर, चौकोनाच्या चार बाजूंवर. एक म्हणजे आर एस एस, दुसरे म्हणजे दुसऱ्या टोकाला भारतीय जनता पक्ष, तिसऱ्या बाजूला गुजराती लॉबी म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह, आणि चौथ्या बाजूला संजय जोशी. संजय जोशी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदातील प्रमुख दावेदार. असे चार ह्या मुद्द्यांवर मी आज फोकस करणार आहे. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाच्या निवडीचा प्रश्न लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालांनंतर एकदम पुढे आला. त्यामध्ये मोदींची शक्ती, राजकीय शक्ती ही तीनशे तीनवरनं दोनशे चाळीसवर आली संशयास्पदरित्या, कारण त्यांच्या साठ ते ऐंशी जागा कशा रीतीने निवडून आल्या ह्याची पूर्ण माहिती आर एस एसच्या नागपूर गडाला आहे. त्यामुळे मोदींची शक्ती कमी झाल्या त्या क्षणापासूनच R S N R S एसच्या mohanbhagwatने उचल खाल्ली आणि त्यांनी एक एक अप्रत्यक्षरित्या मोदींचं नाव न घेता त्यांना इशारे द्यायला सुरुवात केली. मग त्यांचं अबायोलॉजिकल अस्तित्व असणं किंवा सत्तेचा माज येऊ नये असं म्हणण्यापर्यंत अनेक त्यांनी केल्या गोष्टी सतत ते बोलत आहेत. दुसऱ्या बाजूला गुजरात लॉबीने गेल्या दहा वर्षामध्ये आर एस एसला काडीची पण किंमत दिली नाही. ही एक सत्य घटना आहे आणि त्याचं रिअलायझेशन त्याच त्याबद्दल mohanbhagwat पूर्णपणे त्यांना त्याची माहिती अवगत आहे.
जनरली काय होतं माहिती आहे का, आर एस एस अशी संघटना आहे ती कुठेही रजिस्टर्ड नाही, त्यामुळे आर एस एसला कुठलेही सरकारी कायदे लागू होत नाहीत. आर एस एस जॉईन करण्यासाठी तुम्हाला कुठलाही चार आण्याचा फॉर्म भरावा लागत नाही, कुठला फॉर्म भरावा लागत नाही, रकाने भरावे लागत नाही किंवा चार आण्याची फी पण द्यावी लागत नाही. तरी देखील तुम्ही आर एस एसचे स्वय स पूर्ण वेळेस स्वयंसेवक होऊ शकता. आर एस एसला तुमचं लाईफ तुम्ही डिवोट करू शकता. असे शेकडो अशा शेकडो कार्यकर्त्यांनी गेल्या जवळजवळ शंभर वर्षामध्ये आपलं जीवन आर एस एसला वाहून घेतलेलं आहे. अशा कार्यकर्त्यांच्या दोन दोन तीन तीन पिढ्या आर एस एसमध्ये आहेत. हे एवढं मेहनत करून आज मोदींना जी गोल्ड प्लॅटरवर त्यांना जी काही सत्ता मिळाली, दहा वर्ष उपभोगता आली, त्या सत्ता उपभोगण्याच्या मागे गेल्या शंभर वर्षात या शेकडो आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी केलेली प्रचंड राजकीय मशागत हेच आहे. पण हे चौदा साली एकदा सत्तेवर आल्यावर मात्र मोदीने त्यांना अगदी दुर्लक्षित केलं आर एस एसला. आर एस एसचं कुठलंही म्हणणं ते ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नव्हते आणि त्यांनी मुख्य म्हणजे चौदा सालापासून म्हणजे चोवीसपर्यंत आर एस एस आणि बी जे पीमध्ये काही राजकीय प्रथा प्रथांची पुन्हा बा प्रथा सुरू झालेल्या होत्या. त्या कुठलीही प्रथा, त्यापैकी कुठलीही प्रथा त्यांनी बाळगली नाही, त्याच्या प्रथेची पर पर्वा केली नाही. त्या सगळ्या प्रथा त्यांनी मोडून काढल्या. आर एस एसमध्ये काय असतं माहिती आहे का, आर एस एसच्या आधिपत्याखाली जवळजवळ बत्तीस संघटना आहेत आणि आर एस एसचं त्या बत्तीस संघटनापैकी एक भारतीय जनता पक्ष, जी भारतीय जनता पक्ष हे आर एस एसचं जे काही गोल्स आहेत ते राजकारणात म्हणजे प्रत्यक्षात उतरवण्यासाठी बांधिलकी असणारा हा भारतीय जनता पक्ष हा आर एस एसचा एक विंग किंवा हे व्हर्टिकल म्हणू शकता. आणि तिथे आर एस एस त्यांना कंट्रोल करण्यासाठी, त्या पक्षाला कंट्रोल, राजकीय हे व्हर्टिकलला कंट्रोल करण्यासाठी आर एस एस त्यांच्या काही विश्वासू सिनियर अशा लोकांना भारतीय त्या पक्षामध्ये पाठवते, भारतीय जनता पक्षामध्ये पाठवते. जनरली जनरल सेक्रेटरी किंवा महासचिव ही पद देऊन तिथे पाठवते आणि ते तिकडे जाऊन हे कंट्रोल करतात. पण गेल्या दहा वर्षात तसं काही झालं नाही. आर एस एसने पाठवलेल्या कुठल्याही माणसाला मोदींना कंट्रोल करणं करू शकला की मोदींनी स्वतःला कंट्रोल करून घेतलं नाही, इतका त्यांचा वारू बेफाट सुटलेला होता. प्रत्येक क्षणाला ह्या गुजराती लॉबी म्हणजे हे दोन जे आहेत शहा आणि मोदी यांनी प्रत्येक क्षणाक्षणाला जिथे संधी मिळेल तिथे कशाची तमा न बाळगता आर एस एसला पूर्णपणे त्यांनी अपमानित करण्याची संधी एकही सोडलेली नाही. जेव्हा मोदींची शक्ती तीनशे तीनवरनं दोनशे चाळीसवर आली त्यावेळेला आर एस एसच्या लक्षात आलं की काँग्रेस तिथे आज आर एस एसमध्ये उच्च पातळीवर विचारमंथन सुरू झालं. त्यांच्याकडे जे विचारमंथन होते ते अत्यंत सखोल असतं. केरळामध्ये गेल्या लोकसभेच्या निवडणुकांनंतर जी काही सभा झाली आर एस एसची प्रतिनिधी सभा झाली, तीन वर्षांनी होते ती, त्याच्यामध्ये याच्याबद्दल सखोल असं विश्लेषण झालं, विचारमंथन झालं आणि तिथे काही निर्णय घेण्यात आले असे विश्वासानुरित्या समजतं. ते म्हणजे की मोदींच्या काळामध्ये ह्या गुजरात दोन्ही गुजरात यांनी गुजरात लॉबीने, जिथे दिल्लीमध्ये गुजरात लॉबी असं या दोघांना म्हटलं जातं, त्या लॉबीने भारतीय जनता पक्षाचं काँग्रेसीकरण केलं आणि त्यामुळे आर एस एसचे जे काही हितसंबंध होते त्यांना फार मोठा तडा गेला. त्यांनी सगळे ज्यांनी आर एस एस किंवा बी जे पीसाठी आपली हयात खर्च केली अशा लोकांना सर्वांना बाजू, अशा सर्व राजकीय कार्यकर्त्यांना, सिनियर नेत्यांना बाजूला करून या गुजराती लॉबीने बाहेरच्या पक्षातनं माणसं आणली आणि सत्तेची जी काही फळं चाखायला मिळाली ती अशा बाहेरून आलेल्या लोकांना. महाराष्ट्रात बघा, तिथे आसाममध्ये बघा, राजस्थानमध्ये बघा, मध्य प्रदेशमध्ये बघा, दिल्लीच्या मंत्रिमंडळामध्ये बघा, सगळीकडे बाहेरून आयात केलेल्या माणसांच्या हातात सत्तेची प्रमुख पदं दिली गेली आणि त्यांनी सत्ता उपभोगली. आर एस एसचं कुठे नाव निशाणी राहू न देण्याची खबरदारी त्यांनी घेतली. शिवाय अध्यक्ष म्हणून जो कोण होता तो देखील त्यांचं बाहुलं होतं, हातातलं बाहुलं होतं. मोदी आणि शाह जे सांगतील तेच नड्डा करतायत गेली दहा वर्ष. आर एस एसच्या ध्यानात एक गोष्ट आली विचार म्हणजे थिंक टँकमध्ये की आता जर आपण उचल खाल्ली नाही, आता जर या मोदींना कंट्रोल करू शकले नाही तर ती संधी आपल्याला परत कधी मिळणार नाही. आणि तेच निमित्त साधून त्यांनी सांगितलं की आर एस एसचा आर एस एस आता जो भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष असेल तो आम्ही सांगू तो होईल. त्यासाठी त्यांनी सामोपचाराने पहिलं घेण्याचं ठरवलं आणि त्यांनी या गुजरातवाल्याला सांगितलं तुम्ही तुमची नावं पाठवा आमच्याकडे, आम्ही त्यातनं माणूस सिलेक्ट करू. पण ह्या लोकांनी त्या गोष्टीची देखील तमा बाळगली नाही आणि त्यांनी कसल्याही प्रकारचं कोणाचं नाव दिलं नाही. हे बघून आर एस एसमधनं काही नावं आर एस एसने कन्सिडर करायला सुरुवात केली. त्यात विनोद तावडे होते, देवेंद्र फडणवीसांचं होतं, नंतर मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चव्हाणांचं नाव होतं, चव्हाणांचं नाव होतं. ही सगळी नावं विचारमंथनात आली. पण इकडे काही चालत नाही म्हटल्यावर आर एस एसने शेवटी संजय जोशींचं नाव पुढे केलं आणि संजय जोशीचं भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदासाठी नाव येताच गुजरात लॉबी हडबडली. मोदींची पीस ऑफ माइंड म्हणजे मनशांती बिघडली, मोदींना राहवलं नाही आणि त्यांनी ते नाव पूर्णपणे फेटाळून लावलं. कळलं की नाही? आणि अखंड आणि मोहन जो आणि हे जे संजय जोशी आहेत, हे संजय जोशी आर एस एसमध्ये इतके, हे कोण हे लोकांना माहिती नसेल, पण आर एस एस आणि राजकीय वर्तुळामध्ये संजय जोशी ही व्यक्ती कोण आहे, ही काय चीज आहे, याची पूर्ण कल्पना मोदींसकट सर्वांना आहे. आणि ह्या दोघांमध्ये मोदींना म्हणजे त्यांचं नाव ऐकलं संजय जोशी की मोदींची तळपायची आग मस्तकात जाते असं त्यांचं रिलेशन. हे रिलेशनला जवळ पंचवीस वर्षाची बॅकग्राऊंड आहे. संजय जोशी हे गुजरातमध्ये मोदींच्या बरोबरीनेच काम करत होते. ते देखील भारतीय बी जे पीचे जनरल सेक्रेटरी होते आणि मोदी पण होते. त्यांनीच वाजपेयींना शब्द टाकून ह्यांना मुख्यमंत्री केलं. जेव्हा मोदी गुजरातमध्ये मुख्यमंत्री म्हणून जाण्यास काही त्यांची मनाची तयारी नव्हती, त्यांना सेंट्रललाच राष्ट्रीय स्तरावरच राजकीय कार्य करायचं होतं. पण अटल बिहारींच्या आग्रहाखातर मोदी आणि अडवाणींनी सपोर्ट केल्यामुळे त्यांना दोन हजार एक साली सहजगत्या गुजरातचं मुख्यमंत्रीपद मिळालं.
आणि त्यावेळेला प्रमोद महाजनांनी देखील त्यांना प्रेशराईज केलं होतं. त्यावेळी प्रमोद महाजनांनी त्यांनी सांगितलं की मी जातो तिथे, पण मी मुख्यमंत्री झाल्यावर तुम्ही गुजरातमध्ये कधी यायचं नाही. आणि तो शब्द मात्र मोहन आपलं महाजनांनी शेवटपर्यंत त्यांच्या मृत्यूपर्यंत सांभाळ पाळला. त्यांच्या मृत्यूपर्यंत नरेंद्र मोदी मुख्यमंत्री झाल्यानंतर ते कधीही गुजरातमध्ये गेले नाहीत. पण मोहन जोशी आणि यांच्यामध्ये मोदींमध्ये त्यानंतर वारंवार खटके उडाले आणि ते एकमेकाला बाजूला करण्याचं राजकारण करू लागले. त्यांनी राजकारण करून मोदींनी त्यांना दिल्लीत पाठवलं, पण तिथेही त्यांचं काही मनाचं समाधान नाही झालं. ते जेव्हा दिल्लीला गेले त्यांनी उत्तर प्रदेशात जाऊन मोहन जो म्हणजे यांनी संजय जोशींनी कार्य केलं आणि मोहन आणि संजय जोशी ही he has been excellent party organiser, excellent organiser. त्यांची organisation capacity is beyond any doubt. अशा व्यक्तीचा माणूस प्रचंड काम केलेला. आर एस ते by profession he is a mechanical engineer, mechanical इंजिनिअरिंगमधली त्यांच्याकडे डिग्री आहे आणि ते पूर्ण वेळ त्यांनी आर एस एससाठी झोकून दिलेलं आहे. आणि त्यांनी अनेक मिराकल गुजरातमध्ये जशी त्यांनी संघटना पक्ष संघटना वाढवून स वाढवली आणि सत्ता मिळवून दिली त्यांना, तिकडे केशुभाई पटेल वगैरे या सर्वांना त्यांनी बाजूला करून, म्हणजे भांडण न करता सर्वांना बाजूला करून त्यांनी गोल्डन प्लॅटरवर त्यांनी मोदींना मुख्यमंत्री केलं, करण्यामध्ये मदत झाली केली. पण त्यानंतर या दोघांमधलं बिनसलं, ते बिनसलं ते एकदम पराकोटीची त्यांची दुश्मनी झाली. दोन हजार एक साली मुंबईच्या अधिवेशनाच्या वेळेला तर मोदींनी आर एस एस आणि गडकरी त्यावेळेचे बी जे पीच्या अध्यक्षांना धमकीच दिली, जर संजय जोशींना तुम्ही कार्यकारिणीच्या बाहेर घालत नसाल, काढत नसाल, घालवत नसाल तर मी मुंबईच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकतो. त्याला आर एस एस आणि गडकरी घाबरले आणि त्यांनी त्यांची मागणी मान्य केली. आज पंचवीस वर्षांनी बी जे पीचे जे सिनियर मंडळ म्हणजे आर एस एसचे जे सिनियर फंक्शनरीज आहेत ते ते they repent for that. त्यांना पश्चाताप होतो की त्यावेळेला आर एस एसनी आणि भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी मोदींची ही विनंती मान्य करता कामा नये होती असं आज त्यांना वाटतं. मोदींना दुसऱ्या बाजूने एक गोष्ट कळून चुकली की आर एस एसला धमकावलं, बी जे पीला धमकावलं की ते नमतात आणि मग त्यांचा वारू जो उधळला दोन हजार एक साली तो आज तक तसाच हवेत उधळतोच आहे, कळलं की नाही. तेव्हा आर एस एसला ही गोष्ट रिअलाईज झाली की आता मात्र हे कंट्रोल करायला पाहिजे आणि ती कंट्रोल दोन हजार चौदाला त्यांना दोनशे बहात्तर जागा मिळाल्या, दोनशे ब्याऐंशी मिळाल्या, आता तीनशे तीन मिळाल्या. त्यामुळे गेली दहा वर्ष त्यांना कंट्रोल करणं त्यांना अशक्यप्राय अशी घटना होती. पण आता मात्र त्यांना संधी मिळाली, ती आर एस एस संधी दौडू इच्छित नाही. त्यांनी संजय जोशीचं नाव हे जाणून बुजून पुढे आलं की संजय जोशी जर आले तर मात्र त्यांना म्हणजे मोदी अजिबात रिपोर्ट करणार नाहीत. मोदींना रिसीव्ह करायला संजय जोशी काय अजिबात कधी जाणार नाही, जे त्यांनी प्रथेनुसार जायला नाही पाहिजे. अध्यक्ष हा नेहमी मोठा असतो, लोकसभेमध्ये सभापती हा पंतप्रधानांपेक्षा त्याचं तिथे महत्त्व मोठं असतं. त्याचप्रमाणे संजय आताचे नड्डा अध्यक्ष त्यांना पुष्पगुच्छ घेऊन मोदींचं स्वागताला एअरपोर्टवर जातात. ह्या प्रथा नाही आहेत. अध्यक्ष पार्टीच्याच कंट्रोलमध्ये शासनाने असायला पाहिजे अशी प्रथा आर एस एसमध्ये होती आणि आहे, ती मोदींनी पूर्णपणे धुडकावली.
त्याचबरोबर त्यांना हे पण कळलं की त्यांनी काँग्रेस म्हणजे बी जे पीचं काँग्रेसीकरण केलेलं आहे. आपली जी काही ध्येय धोरण आहे त्याच्यापासून ह्यांनी पक्षातलं जे काडर होतं, पक्षातलं जे नेतृत्व होतं, बी जे पी आणि आर एस एसमधनं टप्प्याटप्प्यात जे नेतृत्व विकसित केलं जातं ती प्रक्रिया यांनी थांबवली. प्रस्थापित सर्व नेत्यांचं खच्चीकरण केलं, त्यांना किनाऱ्याला लावलं, त्यांच्या राज त्यांच्या सर्व त्या सर्वांच्या राजकीय करबा कारकीर्द त्यांनी बर्बाद करून टाकल्या. शिवराज चव्हाण हे ताजं उदाहरण आहे, वसुंधरा राजे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता देवेंद्र फडणवीस यांची जी काय अवस्था त्यांनी करून टाकली, कर्नाटकामध्ये येडियुरप्पा, या सर्वांच्या राजकीय कर कारकीर्द ह्या या गुजराती लॉबीने कापून काढल्या, बर्बाद केल्या. त्यामुळे नेतृत्वाची एक फळी निर्माण झालेली प्रचंड मेहनतीने आर एस एसने तयार केली, ती पूर्णपणे या गुजराती लॉबी नष्ट केली. ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली आर एस एसच्या टॉप लिडरशिपच्या. तेव्हा त्यांनी ठरवलं की आता इनफ is enough, आणि त्यांनी मोदींना आणि गुजराती लॉबीला सांगितलं की तुम्ही हे नसेल करत, आता तुम्ही तुमचं लिस्ट पाठवू नका, आता बी जे पीचा अध्यक्ष तो आमच्या मताप्रमाणेच होईल, आम्ही जो सांगू तोच माणूस अध्यक्ष होईल, तुम्ही आता कुठली नावं पाठवू नका. त्याच दरम्यान या गुजराती लॉबीमध्ये काय झालं, या दोघांमध्ये संजय जोशीच्या नावाबरोबर नावाबरोबर आणखीन एक नाव आर एस एसने फ्लोट केलं, ते म्हणजे राजस्थानचे माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे. त्यांचं नाव फ्लोट झाल्यावर मोदींचा आणि वसुंधरा राजेमध्ये तेवढी तेवढ्या उच्च लेवलचं काही दुश्मनी नाही. मोदींना ते नाव मान्य होतं, ते नाव मात्र अमित शहांना मान्य नव्हतं. गेल्या दहा वर्षामध्ये असं प्रथमतःच घडलं आहे की या गुजरात या दोन गुजरातांमध्ये आपापसात एक वाक्यात न होण्याची पहिलीच घटना आहे. संजय जोशीचं नाव मोदींना मान्य नाही, अमित शहांना मान्य आहे, कारण त्यांची आणि संजय जोशीची काही दुश्मनी नाही आहे, वैर नाही आहे. आणि वसुंधरा राजेची राजेंचं नाव मोदींना मान्य आहे, पण शहाला मान्य नाही. ही राजे म्हणजे वसुंधरा राजेची नाव पुढे आणून वा आर एस एसने आर एस एसच्या थिंक टँकनी मोदी आणि याच्यामध्ये अमित शहामध्ये मतभिन्नता निर्माण केली, ती त्यांची एकी त्यांनी फोडली यामुळे. आणि आर एस एसचे जर आणि बी जे पीचे अध्यक्ष जर संजय जोशी झाले तर येणाऱ्या काळामध्ये मोदींपुढे एकच पर्याय असेल, एक तर त्यांनी नमतं घ्यावं लागेल किंवा त्यांना राजीनामा देण्याशिवाय मोदींपुढे कुठलाही पर्याय असणार नाही आहे. कळलं की नाही? आर एस एसने अशीही काही बातमी फ्लोट केली होती, एक तुम्ही पंतप्रधान पद तरी ठेवा किंवा अध्यक्षपद तरी घ्या, दोपैकी एक. ह्यांनाही दोन्ही पदं घ्यायची. गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये ती गुजराती लॉबी सत्तेचं डेलिगेशन ऑफ अथॉरिटी जे म्हणतात, ती सत्ता ही प्रत्येक स्तरावर तुम्हाला त्याचे वाटेकरी असतात. हे सत्तेमध्ये कोणालाच वाटेकरी करून घेत नाही. ही सत्ता जी काय आहे ती दहा वर्षे निर्विघ्नपणे, निर्धास्तपणे, बेजबाबदारपणे ते राबवत आहेत आणि सत्तेची सर्व बेनिफिट जे काय असतात, फायदे तोटे, ते सर्व आयात केलेल्या लोकांना त्यांनी दिले. त्यामुळे मोहन भागवतांना एका क्षणाला असं वाटण्याची शक्यता असे जाणकार म्हणतात की आत्ता जर मोदींना कंट्रोल नाही केलं, आत्ता जर मोदी आणि या गुजराती लॉबीला कापून नाही काढलं तर येणाऱ्या काळामध्ये एखाद्या दिवशी आणखीन हे दोन तीन वर्ष जी ही गुजराती लॉबी दिल्लीमध्ये सत्तेत राहिली तर येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी मोहन भागवतांना एखाद दिवशी फोन करून सांगतील की इनफ is enough, तुम्ही काय आर एस एसचं कार्य नीटपणे करू शकला नाही, आता आम्ही आर एस एसचा आर एस एस प्रमुखाची नेमणूक करतो आणि एखादी गुजरातमधून एखाद्या गुजरातीला आर एस एसचं प्रमुख म्हणून ते नॉमिनेट करतील. ही परिस्थिती येण्याची शक्यता दिसत आहे असं वाटतंय, असं आर एस एसच्या थिंक टँकला कळून चुकलं. त्यामुळे संजय जोशी किंवा वसुंधरा राजे यापैकी दोघांपैकी एक जण <clears throat> भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष होणारी काळ्या दगडावरची सफेद रेष आहे, हे तुम्हाला सांगतो. भारतीय आर सी आर एस एसच्या टॉप लिडरशिपला, नागपुरातल्या टॉप लिडरशिपची पूर्ण खात्री आहे की आता यापुढे झालेल्या चुका सुधारून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष हे आर एस एसच्या जे बत्तीस व्हर्टिकल आहे त्यापैकी एक व्हर्टिकल असेल आणि त्याच्यावर पूर्णपणे ताबा, पक्षावर, भारतीय जनता पक्षावरचा पूर्ण ताबा हा आर एस एसचाच राहील. आर एस एस ही काय एक मोठी डायनामिक अशी संस्था नाही आहे की जिथे पटापट निर्णय निर्णय घेतले जातात. आर एस एस स्वतःच्या मार्गाने अत्यंत हळुवार रीतीने संथपणे आपली मार्गक्रमण करत असते, म्हणून ती शंभर वर्ष संघटना चालली. तिथे सर्वांचे प्रमुख लीडर आहेत त्यांच्याशी विचारविनिमय करूनच सरसंघचालक हे निर्णय घेत असतात. आणि मोदींनी आणि शहानी जे काय केले ते सर्वांच्या पुढ्यात आहे. त्यामुळे आणि आर एस एसच्या जी बत्तीस व्हर्टिकल आहेत त्या व्हर्टिकलचे जे प्रमुख असतात त्यांना आर एस एस नेहमी स्वतंत्र स्वातंत्र्य देते काम करण्यासाठी आणि त्यांच्या डे टू डे लाईफ, दैनंदिन कामकाजामध्ये आर एस एस कधीही इंटरव्हिन करत नाही. ही आर एस एसची एक प्रथा आहे. दर तीन वर्षांनी त्यांची जी प्रातिनिधिक सभा होते त्या सभेमध्ये त्यांना त्यांच्या व्हर्टिकलचा, त्या त्या संघटनेचा अहवाल सादर करून त्याच्यावर विवरण विचारमंथन होऊन तिथे त्यांना निदेश दिले जातात, तिथे त्यांना आदेश दिले जातात की तुम्ही अशा प्रकारे आता पुढे कार्य करा. कळलं की त्यांच्या काही चुका असतील, त्यांचे फायदे तोटे, त्यांचा जमा खर्च त्या तीन वर्षांनी दर तीन वर्षांनी होतात. आणि ह्याच गोष्टीचा फायदा गैरफायदा या गुजराती लॉफीने उधळला आणि त्यांनी भारतीय जनताच्या जनता पक्षाच्या बरोबरीने आर एस एसमध्ये देखील मोदींचा एक गट तयार झाला, जो नेहमी त्यांची लॉबी ती तो गट आर एस एसना आर एस एसच्या मुख्यालयामध्ये मोदींचा तळ उचलून धरतो. या सर्व गोष्टी मोहन भागवतांच्या आणि आर एस एसच्या उच्च प्रतीच्या लीडर्सच्या लक्षात आली. त्यामुळे त्यांनी ठरवलं की येणारा अध्यक्ष हा आमचाच राहील, तो आम्ही सांगू तो असेल. आता सध्याच्या काळामध्ये वसुंधरा राजे किंवा संजय जोशी हेच येणाऱ्या काळात, म्हणजे आता आठ तारीखला बहुधा हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा निकाल आल्यानंतर मोठा काही नाही प्रचंड मोठा राजकीय घडामोडी होऊन भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाची नेमणूक आर एस एस नक्की करणार.
आर एस एसची दुसरी पॉलिसी अशी असते की संघटना त्यांना वाचवायची आणि आर एस एसला एकोणतीसपर्यंत सत्ता अजिबात सोडायची नाही. आर एस एसची कार्यकारिणी, आर एस एसची विचार आर एस एसची विचारसरणी अशी आहे की ते कार्य करत असताना आपल्या काही कुठल्याही कृतीचा फायदा विरोधी पक्षांना होऊ नये, आपलं सरकार पडू नये, ही आर एस एसची भूमिका आहे, होती आणि आहे आणि पुढेही राहणार आहे. त्यामुळे ते अजूनही ते मोदींना समजवण्याचा, मोदींना वॉर्निंग देण्याचा, त्यांना प्रतिनिधी मंडळात पाठवण्याचा, ह्या ज्या सगळ्या हालचाली आर एस एसच्या नागपूर गडामधनं होत आहेत त्या सावकाशपणे संत गतीने सामज सामंजस्याच्या भूमिकेतनंच ते करतायत. आता येणाऱ्या काळामध्ये एक गोष्ट ही अत्यंत क्लिअर आहे की आर एस एसच्या सरसंघचालक प्रतिनिधी मंडळाने गुजराती लॉबीचं कंबरडं मोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. कळलं की नाही? दुसऱ्या बाजूलाही गुजराती लॉबी जी आहे, जसं म्हटलं या दोघांमध्ये एकवाक्यता झाली नाही, ती ठिणगी देखील आर एस एसने वसुंधरा राजेंचं नाव पुढे करून केलेली आहे. त्यामुळे ह्यांना माहिती आहे की अमित शहाना आता की Narendra Modi has already played his inning, त्यांची का काळ कार्यकाळ झालेला आहे, दहा वर्ष पंतप्रधान पद भोगलेलं आहे, आता मला पंतप्रधान व्हायचं आहे आणि त्यासाठी त्यांची खेळी चालू आहे. गेली दोन अडीच वर्ष पक्ष आणि सरकार याच्यावर पूर्ण ताबा अमित शहांचाच आहे. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मोदींच्या फेवरेट एकदम आनंदीबेन मेहता, आनंदीबेन होत्या ज्या आता उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत, त्यांच्या मुलीच्या घरी देखील इन्कम टॅक्सची रेड घातली आणि ती रेड मोदी वाचवू शकले नाहीत. जी रेड अमित शहानी घातली होती इन्कम टॅक्सची रेड त्या मुलीच्या घरी, तिथे याचा अर्थ काय की सरकार आणि पक्ष याच्यावर पूर्णपणे ताबा गेली दीड दोन वर्ष अमित शहांचा आहे. त्यामुळे त्यांना आता पंतप्रधान व्हायचं आहे, त्यांचा संजय जोशींच्या नावाला काही विरोध नाही आहे, त्यांना मोदींचं काही आता देणं घेणं नाही आहे, अशा रीतीने ते वागतायत. आता आर एस एस कुठल्याही परिस्थितीमध्ये शहाना सपोर्ट करणार नाही ही जरी खरी गोष्ट असली तरी शहा मात्र स्वतःचा प्रयत्न कुठेही थांबवत नाही, ते आपल्या परीने पंतप्रधान मोदींनंतर होण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये दिल्लीत आणि नागपुरात फार मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे आणि त्या शक्यता या त्या सगळ्या राजकीय घडामोडीतनं मोदी स्वतःला वाचवू शकतील अशी शक्यता फार कमी आहे. मी जसं म्हटलं की बिहारमध्ये जे डी यूने त्यांच्या कार्यकारिणीची बैठक बोलावली आहे, कळलं की नाही, तसं मोदींना सपोर्ट त्यांच्या ज्या दोन कुबड्या आहेत त्या कुबड्या कधी काय निर्णय घेतील ह्या देखील घडामोडी आता दिल्लीमध्ये सुरू झालेल्या आहेत. राजस्थानमध्ये एका बाजूला एका चौकोनात mohanbhagwat येऊन तिथे त्यांचं विचारमंथन सुरू झालेलं आहे. इथे नितेश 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 कुमारांचं विचारमंथन चालू आहे. पक्षाने आर एस एसने दोन नावं अध्यक्षपदासाठी दिलेले आहेत आणि आठ तारखेच्या हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या इलेक्शनच्या निकाल जाहीर झाल्यानंतर या सर्व घडामोडीचं एखाद्या मोठ्या घटनात रूपांतर होऊन काही ना काही प्रचंड मोठ्या अशा घडामोडी घडणार आहेत. बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होत आहे, मोदी स्वतःचं पंतप्रधानपद कशा रीतीने वाचवत आहेत, शहा स्वतःचं करिअर कशा रीतीने जपतायत, R S S त्यांच्या डोक्यावर जो ब म्हणजे या दोघांच्या मनामध्ये जो भस्मासूर आहे, भस्म्यारोग जो यायला झाला आहे, हे क संकट कसं क कशा रीतीने हाताळते, स्वतःचं सरकार भारतीय जनता पक्षाचं कसं वाचवते R S S, त्याचप्रमाणे बी जे पीचा अध्यक्ष स्वतःच्या पसंतीचा कसा नेमते, हे येणाऱ्या काळामध्ये पुढच्या पंधरा दिवसामध्ये अत्यंत अनेक राजकीय घटनाच्या टर्न ओव्हरटर्न होऊन त्या आपल्या पुढ्यात येणार आहेत. त्या घटना जशा येतील तसं मी तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओ घेऊन येऊन सांगणारच आहे. तोपर्यंत आता मी जे काही विवेचन केले हे जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, जास्तीत जास्त B J P आणि आर एस एसच्या लोकांना हा दाखवा. आणि सर्वात मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे पॉलिटिकल चॅनल Times of महाराष्ट्राला कृपया सबस्क्राईब करा. कालच मी इंग्रजी भाषेमध्ये मोदी आणि शहामध्ये जे द्वंद्व चालू आहे, राजकीय द्वंद्व चालू आहे, त्याच्यावर मी एक इंग्रजीत व्हिडिओ केला आहे, जो मी ज्याच्यामध्ये मी हे अपील तुम्हाला केलं नाही, तो देखील माझा व्हिडिओ पहा, त्याला लाईक करा, शेअर करा, तो देखील व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.